इथे आपण बनवलेली आहे खमंग आणि कुरकुरीत अशी तिखट शेव. तर इथं पाहू शकतात बघा, अगदी जशी बाहेर मार्केटमध्ये, हॉटेलमध्ये, गाड्यावर जे आपल्याला दोनशे रुपये किलोनी बारकी शेव भेटते, तर अगदी तीच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. आणि पाहू शकतात किती छान बनवलेली आहे. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtij Recipe. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला तिखट शेव जशी बाहेर भेटते मार्केटमध्ये, तर अगदी तीच शेव घरी कशी बनवायची तर मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं साहित्य पाहू शकतात, आपण इथं अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटी एक वाटी तेल घेतलेलं आहे, दोन चमचे जिरे पावडर, दोन चमचे ओवा बारीक करून घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतली आहे, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, जे आपण तेल घेतलेलं आहे तेल आपल्याला हे कडकडीत असं मोहन घालण्यासाठी आपल्याला हे कडवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. तर इथे गॅस चालू करून मी छोट्याशा कढईमध्ये हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला इकडे काय करायचं, तोपर्यंत एक पात्र घ्यायचं आहे आणि त्या पात्रामध्ये आता हे बेसन पीठ आहे, तर हे घरच्या डाळीचं आहे. आता बरेच जण काय करतात, आता बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि कडकडीत असं तापलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता कोणी कोणी काय करतात, दुकानचं हिरा बेसन पीठ वापरतात, तर मी घरच्या डाळीची तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत अशी डाळ सॉरी म्हणजे तिखट शेव कशी बनवायची तर मी ते सांगणार आहे. आता इथं बघा मी एका पात्रात अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. आता इथं आपल्याला सुरुवातीला काय करायचं, जे आपण जे आपण तेल कडवून घेतलेलं आहे तर ते आपल्याला या पिठामध्ये मोहन घालायचं आहे. तर बघा तेल कडकडीत असं गरम आहे, तर काय करा, हाताने अजिबात हलवू नका, तर चमच्याने असं मिक्स करून घ्या. आणि याच्यात जे गोटोळ्या होतात मध्ये पिठाच्या अशा गोटोळ्या बनतात, तर त्या काय करायच्या, अशा चमच्याने किंवा हाताने असं छान चुरून असं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये काय करायचं, अगोदर घालायचे तांदळाचं पीठ. सिक्रेट म्हणजे शेव आपली कुरकुरीत बनण्यासाठी महत्वाची सिक्रेट गोष्ट म्हणजे तांदळाचं पीठ आहे. तर तांदळाचं पीठ घातलं आणि नंतर जे आपण तेलाचं मोहन घातल्यावर जे पिठाच्या गोटोळ्या वगैरे होतात, तर त्या मी हाताने अशा चोळून एका चाळणीने काय केलं, सुजीच्या चाळणीने ते पीठ मी परत सगळं चाळून घेतलं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला शेव बनवण्यासाठी जे पिठामध्ये आपण मसाले म्हणजेच लाल तिखट, जिरे पावडर आणि ओव्याची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे, तर मी काय केलं, ओवा थोडासा गरम केला आणि तो थोडासा बारीक कुटून घेतला.
आता इथं आपल्याला काय करायचं, लाल तिखट, जिरे, ओवा हे आपल्याला पूर्ण सगळ्या जिन्नस काय करायच्या, चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. याने काय होतं, आपण शेव बनवताना जर थोडंसं म्हणजे एखादी गोटोळी वगैरे किंवा असं मोठा जर कण राहिला जिरेचा किंवा ओव्याचा किंवा मिरचीमध्ये कुटताना थोडंसं बी वगैरे राहिलं काही, तर मग त्याची शेव पटकन पडत नाही, मग ती त्याच्यामध्ये अडकल्या जाते सूर्याच्या पाटीमध्ये. तर त्याच्यामुळे शेव कधी पण बनवताना सगळ्या जिन्नस काय करायच्या, चाळणीने चाळून घ्यायच्या. आता या पिठामध्ये आपल्याला पूर्ण मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा मी याच्यामध्ये जिरे, ओवा, लाल तिखट, मीठ, हळद घातलेलं आहे, तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता मी तांदळाचं पीठ किती घातलं, अर्धा किलो डाळीचं पीठ होतं त्याला ना जवळपास मी छोटीशी एक वाटी तांदळाचं पीठ घातलं. आणि आता याला आपल्याला एकच वाटी, आपण जे सुरुवातीला पाणी घेतलेलं होतं एक वाटी, तर ते एकच वाटी आपल्याला इथं पाणी लागणार आहे. जर तुमचं पिठाचं प्रमाण जर कमी जास्त असेल तर तुम्हाला थोडंफार पाणी लागू शकतं. आता काय करायचं, एका चमच्याने आपल्याला हे पूर्ण पीठ असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण डाळीचं पीठ काय केलं, चाळून घेतल्यामुळे त्याच्या गुटुळ्या अजिबात बनत नाहीत आणि छान असं आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तिथं पीठ मी सगळं शेव बनवण्यासाठी जसं लागत आहे तर तेच पीठ आपण इथं असं मळून म्हणजे चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त पातळ करू नका आणि जास्त जर घट्ट जर तुम्ही पीठ केलं तर काय होईल, आपल्याला सूर्याने शेव अशी तेलामध्ये सोडताना काय होईल, ते दबणार नाही आणि हात खूप दुखतील. आता इथं बघा तेल कडकडीत असं गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता इथं मी सूर्य घेतला आणि सूर्याला एकदम छोटीशी पाटी टाकलेली आहे शेवाची, जी शेव मार्केटमध्ये दोनशे रुपये किलोनं आपल्याला विकत घ्यावी लागते, तर तीच शेव मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तेल बघा छान कडकडीत असं तापलेलं आहे आणि आपल्याला तेल तापलं आहे की नाही चेक करण्यासाठी काय करायचं, थोडंसं पीठ त्याच्यामध्ये शेवाचं टाकायचं आणि पटकन असं वर आलं की समजायचं की तेल तापलेलं आहे. तर तेल आपलं छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आणि शेव बनवताना काय करायचं, गॅसची फ्लेम जास्त ठेवायची आणि तेलामध्ये शेव बनवली की मग गॅस थोडासा कमी करायचा आणि लगेच आपल्याला शेव बनवलेली पलटी करायची नाही. छान अशी थोडीशी एका बाजूने छान अशी भाजली तळली की मग नंतर आपल्याला पलटी करायची आहे. आणि जास्त पण अशी लालसर होऊन देऊ नका आणि जास्त अशी कच्ची पण ठेवायची नाही, कारण कसं आपण बारीक शेव बनवत आहोत तर ती पटकन अशी तळल्या जाते. तर जसं व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे तशीच आता मी पूर्ण शेव बनवून घेणार आहे. तर पाहू शकतात बघा किती सुंदर अशी इथं शेव बनते आणि पीठ पण, पिठाचं प्रमाण बघा म्हणजे किती छान शेव अशी पटपट पडल्या जाते, अजिबात हाताला पण शेव बनवताना त्रास होत नाही आणि किती छान अशी शेव बघा. काय करायचं, एका साईडने थोडीशी तळली की लगेच नंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आणि अशीच आता आपल्याला पूर्ण शेव बनवून घ्यायची आहे. आणि करायला खूप सोपी आहे, हाताला अजिबात आपल्याला शेव बनवताना त्रास होत नाही, काही नाही. तर बाहेर पैसे घालण्यापेक्षा तुम्ही ही अशी शेव एकदा नक्कीच बनवून बघा. अगदी झटपट बनणारी आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळल्या जाते पटकन, अशी इतकी खुसखुशीत आणि खमंग अशी खूपच टेस्टी लागते ही शेव. तर एकदा नक्कीच बनवून बघा. आता इथं माझी पूर्ण शेव बनवून झालेली आहे आणि अर्धा किलो बेसनाची अर्धा किलो बेसन पिठाची बघा एवढं म्हणजे ताट भरून शेव झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर Kirtij Recipe या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या रेसिपी अगदी सोप्या सोप्या ज्या अपलोड करते तर ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर एकदा बघा मी तुम्हाला अशी हातावर थोडीशी अशी मोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत अशी अशी हातात थोडीशी दाबली की त्याचा एकदम असा चुरा होतो. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.